नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासावरील महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत, जे की आताच्या सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. बऱ्याचदा हे प्रश्न रिपीट झालेले आहेत मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपला पहिला प्रश्न आहे, कोसबाडच्या टेकडीवर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कोणी लिहिलेला आहे कोसबाडच्या टेकडीवर हा ग्रंथ? तर अनुताई वाघ यांचा हा ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न, दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कुणी लिहिला? तर वासुदेव बळवंत फडके यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर मित्रांनो, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म कुठे झाला असाही प्रश्न बऱ्याचदा येतो. तर त्यांचा जन्म 1845ला कुलाबातील शिरढोण या गावी झाला, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला? तर प्लासीची लढाई. तर या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला. दादाभाई नौरोजी यांनी कोणता सिद्धांत मांडला? तर संपत्तीचे अपहरण हा सिद्धांत दादाभाई नौरोजी यांनी मांडला होता. उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? तर त्यांचा जन्म भिवरी या गावात झाला होता. सन 1948च्या फॅक्टरी कायद्यान्वये किती वर्षाखालील मुलांना कामगार ठेवू नये असे ठरवण्यात आले? तर सन 1948च्या फॅक्टरी कायद्यानुसार 14 वर्षाखालील मुलांना कामगार म्हणून ठेवू नये असे ठरवण्यात आले. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन हे मुंबईला भरण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर हे सगळ्यांनाच माहिती असेल मित्रांनो की छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झाला. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? तर शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला आहे. तर त्यांचे अजून दुसरे कोणते ग्रंथ आहेत? तर ब्राह्मणाचे कसब, गुलामगिरी आणि सार्वजनिक सत्यधर्म हे त्यांचे ग्रंथ आहेत. हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जातात, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपला, मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोण प्रसिद्ध आहेत? तर मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर हे प्रसिद्ध आहेत. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली? तर 1873ला झाली आहे सत्यशोधक समाजाची स्थापना. राजा हर्षवर्धन यांचा पराभव कोणत्या चालुक्य राजाने केला? तर दुसरा पुलकेशी या राजाने केला आहे राजा हर्षवर्धन यांचा पराभव.
सातकर्णी प्रथम हा कोण होता? तर सातवाहन घराण्याचा शेवटचा राजा होता सातकर्णी प्रथम. कोल्हापूरच्या शिलाहारावर कोणत्या यादव राजाने विजय मिळवला? तर सिंघन द्वितीय या राजाने विजय मिळवला होता कोल्हापूरच्या शिलाहारावर. यादव वंशातील शेवटचा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता कोण होता? तर यादव वंशातील शेवटचा सर्वश्रेष्ठ राज्यकर्ता होता शंकरदेव. यादवकालीन सोन्याच्या नाण्यावर कोणती छाप होती? तर गरुड ही छाप होती यादवकालीन सोन्याच्या नाण्यावर. 1889मध्ये Industrial Association of Western India याची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी केली आहे 1889ला इंडस्ट्रियल असोसिएशन ऑफ वेस्टर्न इंडियाची स्थापना. पुढचा प्रश्न, मराठ्यांच्या काळात जमीन मोजण्यासाठी वापरण्यात आलेल्या काठीस काय म्हणतात? तर मित्रांनो, मराठ्यांच्या काळात जमीन मोजण्यासाठी वापरण्यात आलेल्या काठीस शिवशाही काठी असं म्हणत असत. आम्हाला भीक नको, झगडून हक्क हवेत हे तेजस्वी विचार कोणाचे होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे विचार होते. आम्हाला भीक नको, झगडून हक्क हवेत हे विचार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी पटराणीचा मान कुणाला प्राप्त झाला? तर महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी पटराणीचा मान हा सोयराबाई यांना मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना DSc ही पदवी कोणत्या प्रबंधाबद्दल मिळाली? तर the problems of rupee या प्रबंधाबद्दल त्यांना DSc ही पदवी मिळाली होती. सुधारक साप्ताहिकातील इंग्रजी भाषेचे संपादक कोण होते? तर सुधारक साप्ताहिकातील इंग्रजी भाषेचे संपादक होते गोपाळकृष्ण गोखले. डॉक्टर आंबेडकरांना दलितांचा मुक्तिदाता असे कोणी म्हटले? तर सयाजीराव गायकवाड यांनी म्हटले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दलितांचा मुक्तिदाता असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न, पुणे पाठशाला पत्रक या मासिकाचे संपादक कोण होते? तर कृष्णशास्त्री चिपळूणकर हे होते पुणे पाठशाळा पत्रक या मासिकाचे संपादक. अरुणोदय हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर बाबा पद्मनजी यांचे हे आत्मचरित्र आहे. पुढचा प्रश्न, तेल्या तांबोळ्याचे पुढारी म्हणून कोणाचा गौरव केला जातो? तर लोकमान्य टिळक यांचा गौरव करण्यात येतो. तेल्या तांबोळ्याचे पुढारी म्हणून आपण लोकमान्य टिळक यांचा गौरव करतो.
ब्राह्मणोत्तर पुरोहित शाळा कोणत्या समाजसुधारकाने सुरू केली? तर शाहू महाराज यांनी सुरू केली आहे ब्राह्मणोत्तर पुरोहित शाळा. शाहू सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर भास्करराव जाधव यांनी केली शाहू सत्यशोधक समाजाची स्थापना. मी कोणाचा गुरु नाही व माझा कोणी शिष्य नाही हे उद्गार कोणाचे आहेत? तर गाडगे महाराज यांचे हे उच्चार आहेत. मी कोणाचा गुरु नाही व माझा कोणी शिष्य नाही हे उद्गार आहेत गाडगे महाराज यांचे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील लोकगीते असणाऱ्या भारुडे गवळणी कोणापासून विशेष प्रसिद्धीस आल्या आहेत? तर संत एकनाथ, आपल्याला माहीतच आहे की संत एकनाथांच्या प्रसिद्ध भारुडे आहेत, गवळणी आहेत, तर त्यांच्याचपासून, संत एकनाथांपासून महाराष्ट्रामध्ये भारुडे गवळणी हे प्रसिद्धीस आले आहेत. आरोयन हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकमान्य टिळक यांचा हा ग्रंथ आहे. लोकमित्र हे दैनिक चालवणारे कामगार नेते कोण होते? तर SM Joshi हे होते. लोकमित्र हे दैनिक चालवणारे कामगार नेते आहेत SM Joshi. Chhatrapati Sambhajinagar येथे मिलिंद महाविद्यालयाचे निर्माण कोणत्या सोसायटीद्वारे झाले? तर पीपल्स एज्युकेशन सोसायटी याद्वारे झाले आहे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना. तर नेमकी याची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. पुढचा प्रश्न, the course of my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर CD Deshmukh यांचे हे आत्मचरित्र आहे. मुरकुटे हे कोणाचे उपनाम होते? तर जगन्नाथ शंकर शेठ यांचे हे उपनाम होते, म्हणजेच त्यांचे हे सरनेम होते मुरकुटे. पुढचा प्रश्न, अमेरिकन बोर्ड या अमेरिकन मराठी मिशनचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र कोणते होते? तर अमेरिकन बोर्ड या अमेरिकन मराठी मिशनचे महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र होते अहमदनगर. चैतन्यगाथा हा ग्रंथ कोणाचा आहे? तर सेनापती बापट यांचा हा ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न, माती जगवील त्याला मत हे पुस्तक कोणी लिहिले? तर मित्रांनो, माती जगवील त्याला मत हे पुस्तक आहे बाबा आमटे यांचे. रोलेट कायदा झाला त्यावेळेस भारताचे व्हॉइसराय कोण होते? तर लॉर्ड चेम्सफोर्ड हे होते. ज्यावेळेस रोलेट कायदा झाला त्यावेळेस आपल्या भारताचे व्हॉइसराय होते Lord Chelmsford. Next question, new hopes for old या सदराखाली भारतीय राष्ट्रीय सभेच्या मवाळ राजकारणावर चिकित्सक टीका कोणी केली? तर अरविंद घोष यांनी केलेली होती.
कोणत्या कायद्यामुळे सार्वत्रिक असंतोष निर्माण झाला आणि जालियनवाला बाग हत्याकांड घडले? तर रोलेट कायदा. तर या कायद्यामुळे सगळीकडे असंतोष निर्माण झाला आणि जालियनवाला बाग हत्याकांड घडले. तर कधी झालेले आहे जालियनवाला बाग हत्याकांड? तर 1919ला झाले जालियनवाला बाग हत्याकांड. अत्यंत महत्त्वाचा हा सुद्धा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालात कशाचा आधार होता? तर भारत सरकार कायदा 1919चा आधार होता. हंटर आयोग कोणत्या घटनेनंतर स्थापन झाला? तर जालियनवाला बाग हत्याकांड याच्यानंतर हंटर आयोग स्थापन झालेला आहे. पुढचा प्रश्न, पंजाबमधील 1919 सालच्या अत्याचाराच्या विरोधात ब्रिटिश सरकारने दिलेली नाईटहूड ही पदवी परत करणारे प्रसिद्ध भारतीय कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर आहेत. तर मित्रांनो, 1919 सालच्या अत्याचाराच्या विरोधात ब्रिटिश सरकारने दिलेली नाईटहूड ही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी परत केलेली आहे. महाराष्ट्रात होमरूल लीगची चळवळ कोणी सुरू केली? तर लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेली आहे. 1911मध्ये बंगालची फाळणी रद्द झाली ही घोषणा कोणी केली? तर राजा पंचम जॉर्ज यांनी केली होती. 1911मध्ये बंगालची फाळणी ही रद्द झाली ही घोषणा राजा पंचम जॉर्ज यांनी केली. बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर लॉर्ड कर्झन यांनी केलेली आहे बंगालची फाळणी. पुढचा प्रश्न, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण होते? तर अशोक मेहता हे होते the great rebellion या पुस्तकाचे लेखक. प्रचंड गोदीचे अवशेष कोणत्या ठिकाणी सापडले? तर लोथल या ठिकाणी सापडलेले आहे. पुढचा प्रश्न, मेसोपोटामिया हा देश कोणत्या दोन नद्यांमध्ये स्थित आहे? तर तेग्रीस व युफ्रेटीस या दोन नद्यांच्या मध्ये मेसोपोटामिया हा देश स्थित आहे. आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो किंवा उल्लेख केला जातो? तर कोण आहेत? तर राजा राममोहन रॉय यांचा उल्लेख केला जातो. आधुनिक भारताचे जनक किंवा प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात राजा राममोहन रॉय यांचा गौरव करण्यात येतो. चला पुढचा प्रश्न आहे, 1829 साली लॉर्ड बेंटिक यांनी भारतात सतीबंदीचा कायदा केला. या कामात लोकात जागृती निर्माण करण्याचे महत्त्वाचे कार्य कोणी केलेले आहे? तर राजा राममोहन राय यांनी केले. तर मित्रांनो, इथे पहा 2-3 प्रश्न तयार होतात आपले. तर 1829 साली कोणी भारतामध्ये सतीबंदी कायदा केलेला आहे? तर लॉर्ड बेंटिक यांनी केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न, भारतात सतीबंदीचा कायदा कोणी केलेला आहे? तर लॉर्ड बेंटिक यांनी केला. आणि कधी केला? तर 1829ला केलेला आहे. तर या कामामध्ये लोकात जागृती निर्माण करण्याचे महत्त्वाचे कार्य कोणी केले असा जर प्रश्न आला तर कोणी? तर राजा राममोहन राय यांनी केलेले आहे. लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न.
सर्वप्रथम भारतीय संस्कृतीचा आत्मा जागृत करण्याचे महत्त्वाचे कार्य कोणत्या संस्थेने केलेले आहे? तर ब्राह्मो समाज या संस्थेने केलेले आहे. आणि ते कधी संस्था स्थापन झाली? तर 1828ला झालेली आहे. पुढचा प्रश्न, संवाद कौमुदी, मिरत उल अखबार यासारख्या नियतकालिकांचा कर्ता म्हणून आपण कोणास ओळखतो? तर याचे करेक्ट आन्सर काय असणार आहे? तर राजा राममोहन राय यांना आपण ओळखतो. संवाद कौमुदी आणि मिरत उल अखबार यासारख्या नियतकालिकांचा कर्ता म्हणून आपण राजा राममोहन राय यांना ओळखतो. महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रात कोणत्या शहरात केली होती? तर आपल्या पुणे शहरामध्ये केलेली आहे. तर इथला महत्त्वाचा प्रश्न अजून एक तुम्ही लक्षात ठेवा की त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी केली? तर 24 सप्टेंबर 1873ला केलेली आहे. तर कोणी केली? तर महात्मा फुले यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न, 1844 साली ब्राह्मो समाजाचे नेतृत्व कोणत्या समाजसुधारकाकडे होते? तर देवेंद्रनाथ टागोर यांच्याकडे होते. 27 सप्टेंबर 1833 रोजी इंग्लंडमधील कोणत्या शहरात राजा राममोहन राय यांचे निधन झाले? तर कुठल्या शहरामध्ये झालेले आहे इंग्लंडमधील? तर ब्रिस्टॉल या शहरात झाले. आणि कधी झाले डेट लक्षात ठेवा, 27 सप्टेंबर 1833ला त्यांचे निधन झालेले आहे. पुढचा प्रश्न, अनाथ बालकांसाठी पंढरपूर येथे अनाथालय स्थापन करण्याचे महान कार्य कोणत्या संघटनेने केले? तर प्रार्थना समाज या संघटनेने केलेले आहे. अनाथ बालकांसाठी पंढरपूर या ठिकाणी अनाथालय स्थापन करण्याचे महान कार्य प्रार्थना समाज या संघटनेने केले होते. दलितांच्या उन्नतीसाठी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेचे कर्ते महर्षी वीरा शिंदे हे कोणत्या संघटनेचे सदस्य होते? तर प्रार्थना समाज या संघटनेचे ते सदस्य होते. आणि डिप्रेस क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर महर्षी वीरा शिंदे यांनी केली होती. पुढचा प्रश्न, 1875मध्ये मुंबई येथे स्थापन झालेल्या आर्य समाजाची शाखा 1877 साली कोणत्या शहरामध्ये झाली? तर 1875ला मुंबईला काय झालेली आहे? आर्य समाजाची स्थापना करण्यात आली होती. तर त्याची शाखा 1877 साली लाहोर या शहरामध्ये स्थापन करण्यात आली. हिंदू धर्माच्या तत्वावर आधारित कोणता ग्रंथ आर्य समाजाचे बायबल म्हणून ओळखला जातो? तर हिंदू धर्माच्या तत्वावर आधारित कुठला ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश. तर हाच ग्रंथ आर्य समाजाचे बायबल म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आपला, लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना कोणी केली? तर लाला हंसराज यांनी केलेली आहे.
कोणते वृत्तपत्र प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी सुरू केले गेले? तर सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी सुरू करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, 1905 साली भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना आणि ते पण 1905ला केलेली आहे. 1897 साली बंगालमध्ये रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? मित्रांनो, आपल्याला लक्षात लगेच आलं पाहिजे की रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? स्वामी विवेकानंद यांनी केली. पुढचा प्रश्न, उठा जागे व्हा आणि ध्येय सिद्ध झाल्याशिवाय थांबू नका हा दिव्य संदेश भारतीयांना कोणी दिला? तर स्वामी विवेकानंद यांनी दिलेला आहे. गांधीजी आपले राजकीय गुरु कोणास मानत असत? तर गोपाळकृष्ण गोखले यांना गांधीजी आपले राजकीय गुरु मानत. पुढचा प्रश्न, अस्पृश्यता ही लोकांची लहर आहे असे विचार कोणी मांडले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे विचार आहेत. विधवा विवाह प्रतिबंधक निवारक मंडळाची स्थापना कोणी केलेली आहे? तर धोंडो केशव कर्वे यांनी केली. अस्पृश्याची कैफियत या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? तर महात्मा फुले आहेत. अस्पृश्यता कैफियत या ग्रंथाचे कर्ते आहेत महात्मा फुले. मुरुड फंडाची स्थापना कोणी केली? तर धोंडो केशव कर्वे यांनी केलेली आहे मुरुड फंडाची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. महात्मा फुले यांच्या कोणत्या ग्रंथाचा उल्लेख विश्व कुटुंबाचा जाहीरनामा या शब्दात केला जातो? पहा मित्रांनो, तुम्हाला आन्सर आठवतंय का? महात्मा फुले यांचा ग्रंथ आहे, कुठला ग्रंथ आहे त्यांचा जो की ज्याचा उल्लेख होतो विश्व कुटुंबाचा जाहीरनामा, तर कोणता ग्रंथ आहे तो? तर आन्सर काय असणार आहे? सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ आहे ज्याचा उल्लेख विश्व कुटुंबाचा जाहीरनामा असा होतो. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणाला समर्पित केला आहे? तर वीरा शिंदे यांना केलेला आहे. ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव काय आहे? तर माणिक बंडोजी इंगळे हे त्यांचे पूर्ण नाव आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की ग्रामगीता कोणी लिहिली? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न आपला, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास संचालनालयाची स्थापना कधी झाली? तर 1972ला झालेली आहे.
मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? तर वीरा शिंदे यांनी भरवली. देवदासी प्रथेविरुद्ध मुंबई प्रांतामध्ये परिषद भरवली वीरा शिंदे यांनी. पुढचा प्रश्न, इंडियन इंडिपेंडन्स लीग या संस्थेची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपल्या चॅनेलवरील मुलांसाठी आपण इथे काही मागच्या वर्षात विचारण्यात आलेले प्रश्न काढलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून आम्हाला लक्षात येईल की तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही. मित्रांनो, तुमच्या यशासाठी आम्ही प्रयत्न करतोय, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही जेव्हा पण व्हिडिओ टाकू तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारत महिला परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1904ला झालेली आहे. पुढचा प्रश्न, डेबूजी झिंगरोजी जानोरकर म्हणजेच कोण आहेत? पहा, लक्षात येतंय का? हे कोणाचे पूर्ण नाव आहे? तर संत गाडगे महाराज यांचे हे नाव. पहा मित्रांनो, असे सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, तर कुठलाही पॉईंट तुमच्या हातून सुटला नाही पाहिजे. प्रत्येक मार्क आपला महत्त्वाचा आहे, तर व्यवस्थितपणे तयारी करा. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर 1 नोव्हेंबर 1956ला झालेली आहे. प्लासीच्या लढाईने जून 1757मध्ये भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला. तर 1764च्या कोणत्या युद्धाने हा पाया मजबूत झालेला आहे? तर बक्सारचे युद्ध हे आपले करेक्ट आन्सर असणार आहे. भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लॉर्ड मेयो यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपला, केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ कोणी उभारली? तर नारायण गुरु यांनी उभारलेली आहे. केरळमध्ये अस्पृश्यांसाठी मंदिर प्रवेशाची चळवळ नारायण गुरु यांनी उभारली. कोणत्या क्रांतिकाराने लॉर्ड कर्झनची तुलना मुघल सम्राट औरंगजेबाशी केली? तर कोणत्या क्रांतिकाराने केलेली आहे? तर लोकमान्य टिळक यांनी केली. लॉर्ड कर्झनची तुलना ही मुघल सम्राट औरंगजेबाशी केली होती. पुढचा प्रश्न, भारतातील शिक्षण क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी 1882 साली विल्यम हंटर कमिशन कोणी नेमले होते? तर लॉर्ड रिपन यांनी नेमले. ऑगस्ट 1905मध्ये स्वदेशी चळवळ कोणत्या कारणासाठी सुरू झाली? तर बंगालच्या फाळणीस विरोध करण्यासाठी स्वदेशी चळवळ सुरू करण्यात आली होती 1905मध्ये. पुढचा प्रश्न आपला, ब्रिटिश साम्राज्यवाद्यांनी कोणत्या वर्षी भारतात दुष्काळ संहिता घोषित केली? तर 1883 या वर्षी ब्रिटिश साम्राज्यवाद्यांनी आपल्या भारतात दुष्काळ संहिता घोषित केली होती.
जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू कोठे आहे? तर मुंबईला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? तर पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली. अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष बनण्याची संधी कोणाला मिळाली होती? तर जॉर्ज वॉशिंग्टन यांना मिळाली होती. अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष होण्याची संधी जॉर्ज वॉशिंग्टन यांना मिळाली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, असहकार चळवळीदरम्यान महाराष्ट्रातील कोणत्या शहरात झेंडा सत्याग्रह लक्षवेधी ठरला होता? तर नागपूर या शहरामध्ये झेंडा सत्याग्रह लक्षवेधी ठरला. 1891 साली भाला हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर भास्कर भोपटकर यांनी सुरू केले होते 1891 साली भाला हे वृत्तपत्र. मिरत उल अखबार हे फारसी भाषेतील वृत्तपत्र भारतात कोणी सुरू केले? तर राजा राममोहन राय यांनी सुरू केले होते. कोणत्या बौद्ध ग्रंथात 16 महाजनपदांचा उल्लेख आढळतो? तर अंगुत्तर निकाय या बौद्ध ग्रंथामध्ये 16 महाजनपदांचा उल्लेख आढळून येतो. नेक्स्ट क्वेश्चन, पानिपतचे दुसरे युद्ध कधी झाले? तर 1556ला झालेले आहे पानिपतचे दुसरे युद्ध. यावरती सुद्धा नेहमी परीक्षेमध्ये प्रश्न असतो, पहिला कधी झाला युद्ध, दुसरा आणि तिसरा, यावरती नेहमी परीक्षेमध्ये एखादा जर प्रश्न विचारण्यात येतो तर लक्षात ठेवा. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? तर 1599ला झालेली आहे ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन आपला, डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? तर 1602ला झालेली आहे. तर नेहमी याच्यामध्ये कन्फ्युजन होतं मित्रांनो, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. डच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1602ला झालेली आहे आणि ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही 1599ला झाली. फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? तर 1664ला झालेली आहे. 1609मध्ये भारतात येणारा पहिला इंग्रज अधिकारी कोण होता? तर थॉमस स्टीव्हन्स हा होता. 1609मध्ये आपल्या भारतात येणारा पहिला इंग्रज अधिकारी होता थॉमस स्टीव्हन्स. प्लासीची लढाई कधी झाली? तर 23 जून 1757ला झालेली आहे प्लासीची लढाई. अत्यंत हा महत्त्वाचा प्रश्न. पुढचा प्रश्न आपला, प्लासीची लढाई कोणाकोणात झाली? तर रॉबर्ट क्लाइव्ह आणि बंगालचा नवाब सिराज उद्दौला यांच्या दोघांमध्ये प्लासीची लढाई झाली होती.